मी काढली त्याची शूटिंग.
हे दुकान आहे महावीर कलेक्शनचं, सगळे रिजनेबल रेटमध्ये भेटतात. आम्ही कपडे घेऊन झाले आहेत इकडे. तर काय बोलता
मी काढली. हा हा.
मित्रांनो, आता लॉलीपॉपसुद्धा आलेले आहे ते असं मस्त गरम गरम आहेत. हे बघा. तर आम्ही दोन स्टार्टर मागवलेले, चिकन क्रिस्पी आणि चिकन लॉलीपॉप. तर चिकन क्रिस्पी खाऊन झाले, आता चिकन लॉलीपॉप आलेला आहे. एकदम मस्त असं शिजलेलं आहे चिकन. हे बघा, टेस्टी पण आहे भरपूर.
रिद्धिश,
मस्त आहे. हम्म, मस्त दिलं.
आवडलं तुला?
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज आम्ही नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्या Kokan Malvan Meghanand चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहो घाटकोपरला. रिद्धिशला कपडे घ्यायचे. रिद्धिशचा बड्डे येतो आहे सात तारखेला, सात मार्चला.
बर्थडे.
त्यासाठी शॉपिंग करायला चाललो आहे. तिथून आम्ही एका हॉटेलला जाऊ जेवायला, ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू. तर आमच्या मी आम्ही दोन शॉर्ट्स बनवले, मेघा आणि मी, त्याला तुमचे चांगले व्ह्यूज आले. असेच आम प्रतिसाद देत राहा आमच्या शॉर्टला आणि व्ह्यूला, आणि आमच्या व्हिडिओला सुद्धा देत राहा. तर रिद्धीचा बड्डे आहे, तर आता आम्ही रिद्धीला कपडे घ्यायला जाऊ, तिकडे आम्ही तुम्हाला भेटू. तर let's go, चला.
चला, बाय.
तर मित्रांनो, आम्ही फायनली डोंबिवली स्टेशनला पोहोचलो आहोत. आता ट्रेन आलो, आम्ही डो आम्ही घाटकोपरला जाऊ. तर चला. तर मित्रांनो, आम्ही फायनली घाटकोपर स्टेशनला पोहोचलेलो आहोत. या स्टेशन बघा का छान केलं आहे आता.
मी
वरचं प्लॅटफॉर्म आहे मस्त क्लिअर कट.
मी तर बरेच वर्षांनी आले ना, वर्षांनी
आणि तिथे तर हॅली
काय बोल,
आ- मी बरेच वर्षांनी आले.
आणि तिथे हेलिपॅड पण आहे.
हां, मेघा आता भरपूर वर्षांनी आली आहे घाटकोपरला.
आणि तिथे हेलिपॅड पण आहे.
हेलिपॅड नाही नाही, ते मॉलवर हेलिपॅड आहे बोलतो रिद्धिश दिसत तुला.
तिथे ते बघ.
तर ते हेलिपॅड नाही आहे ॲक्च्युली.
दिसतंय का?
तर आम्ही फायनली घाटकोपर स्टेशनला पोहोचलो आहे. तर आता पुढे जाऊन आम्ही व्हिडिओ बनवू. तर चला. तर मित्रांनो, आम्ही घाटकोपर मार्केटला फिरतोय, काय भेटतं का बघूया. मेघाला थोडी शॉपिंग करायची आहे घाटकोपर मार्केटला. तर बघूया काय काय भेटतं ते, काय घ्यायचं आहे ते. सध्या आम्ही एक पाण्याचं बूच घेतलं आहे नळाला लावायला, आणि बघू आता काय भेटतं ते. चला.
तर आम्ही घाटकोपर स्टेशनच्या मार्केटला होतो. ट्रॅफिक भरपूर होता. बघा तिकडे केव्हा ट्रॅफिक होता, म्हणून तिकडे आम्हाला म्हणजे मला शूट हे करता नाही आलं, बोलता नाही आलं बरोबर. तर म्हणून मी व्हॉइस रेकॉर्ड केला आहे माझा. मेघा आणि रिद्धिश बघा पुढे चालले आहेत. मार्केटमध्ये गर्दी आहे. मेघाचं लक्षात नाही मी व्लॉग बनवतोय ते. रिद्धिशला आता बघा मी हे आवाज देतो, रिद्धिश मागे वळून बघेल. बघा किती गर्दी बघा एवढी होती मार्केटमध्ये, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती. म्हणजे कसं मार्केटमध्ये भरपूर गर्दी असते या टायमाला. बघा रस्ता काढून काढून रिद्धिश आणि मेघा चालले आहेत. म्हणजे कसं त्या संडेला ना मार्केटला भरपूर गर्दी असते, सॅटर्डे सॅटर्डे संडे म्हणजे माणसाला पाऊल ठेवायची पण जागा नसते त्या.
तर मित्रांनो याच्यावर टॉवेल घेतला आम्ही, शंभर रुपयाला टॉवेल आहे हा. छान असतात ते टॉवेल, आम्ही घेतो याच्याकडून आल्यावर पहिले कधी पण. ते पक्का अच्छा निकलेगा ना भाई? हे बघा, ते वेगवेगळ्या प्रकार टॉवेल असतात, त्या चांगले टॉवेल असतात कॉटनचे याच्याकडे.
मग आम्ही फायनली घाटकोपर मेट्रो स्टेशनला पोचलो. बघा आम्ही वरती चाललो आता मेट्रो पकडायला. मेघा मागे आहे. तर चला फायनली आम्ही मेट्रो पकडली. मेघाने मी मग छोटासा व्हिडिओ बनवला मेट्रोमध्ये. आवाज खूप होता.
तर मित्रांनो आम्ही फायनली साकीनाका मेट्रो स्टेशनला पोचलो आहे घाटकोपरवरून. तर आता आम्ही इकडे बघू रिद्धिशला काय कपडे घ्यायचे आहेत ते, आणि तिथून मग आम्ही हॉटेलला जाऊ. हॉटेल कुठलं? स्वागत, स्वागतला. तर आम्ही आता घेतलेलं आहे, मेट्रो स्टेशनला पोहोचलो आहे साकीनाक्याला. तुम्हाला आता पुढे दाखवू आम्ही काय घ्यायचं आहे ते. तर चला.
बाबा जरा आपले हे असं उभं राहा, असं असं उभं राहा.
तर आम्ही आता बर्गर घेतला आहे खायला, भूक लागली आहे म्हणून, जम्बो किंगमधून, मेट्रोच्या बाजूलाच हे आहे. आम्ही आता खातोय, चला.
तर मित्रांनो आम्ही महावीर कलेक्शन शॉपच्या इकडे आलो आहे. म्हणजे इकडे मी आम्ही रिद्धिशचे कपडे आम्ही इकडेच घेतो मोस्टली. खूप चांगले कपडे भेटतात इकडे. ॲक्च्युली हे शॉप एक साकीनाका मेट्रो स्टेशनच्या मागेच आहे, म्हणजे खैरनार रोडला आहे हे मार्केट. तिकडे खूप चांगले कपडे भेटतात. ते मार्केट तुम्हाला पुढे दाखवू आम्ही काय घेतोय ते. तर आता आम्ही आतमध्ये जातो कपडे घ्यायला. तर चला.
याच्यावर आहे का मी?
पीने का पिस्ते का कलर है.
हाच मस्त आहे बघ.
तो
हा छान आहे. हा कलर डिसेंट आहे जरा.
मी दाखवू जरा टी शर्ट आणि दाखव.
घालून ट्राय करून ये
हा, ट्राय कर ना.
हो चालेल, जाय.
जा.
पॅन्ट पॅन्ट बघ, चॉईस कर ना, नंतर घे ना.
ट्रायल नहीं है ना? साइज
पॅन्ट दिखाव, पॅन्ट दिखाव ना.
सगळं एक साथ.
हे त्याच्यावर पॅन्ट दाखवा चांगली.
बीच वाले सफेद की लेगी चाहिए
तर आम्ही ते दोन कलर चूज केलेले आहेत.
कैसे कशी पॅन्ट पाहिजे?
पॅन्ट दिखाव ना, ये जो थोड़ा
ओ, इलेस्टिक वाली रहती है ना, वैसे दिखाइए.
कार्गो।
तर हे
बेल्ट भी, हाँ कार्गो टाइप दिखाओ, वो बेल्ट वाला मत दिखाओ उसको.
तर हे बघा, ही कलरची आम्ही हे केली आहे, काय बोलतात, टी शर्ट सिलेक्ट केली आहे.
हाँ, बेल्ट वाला मत. चॉईस.
दाखव दाखव त्यांना, हे कर ना, ओपन कर ना, ओपन करून दाखव. ओपन कर.
हे बघा, गोकूची आहे.
हां, त्याला एनिमी स्टाईलमध्ये ही प्रिंट पाहिजे होती,
I am the anime fan.
ती त्याला आवडते, त्याला आवडली आहे.
ही घेतली आहे आणि टी शर्ट मध्ये
शर्ट शर्टमध्ये
हे म्हणतो, हे बघ, हे पॅन्ट
ती कशी पॅन्ट?
कलर
त्याच्यावर मॅच दाखवा.
मैचिंग में सब मैचिंग जाने वाला है, ये सब डार्क कलर है, इसमें सब
थोडा मॅच दोन दोन
हे आपल्याला घ्यायचं,
जाएगा.
आपको मालूम रहता है.
ये ब्लू जाएगा, ये भी जाएगा, ये ब्लू अच्छा नहीं लगता.
ये कलर नहीं, ब्ल्यू.
की ब्लू पे ब्लू काय
हा हा कलर आहे, हाच कलर आहे आपल्याकडे.
ये वो अलग कलर है भाई, ये ब्लू कलर अलग है.
हा कलर आहे.
वो ब्लैक ब्लैक भी अच्छी लगेगी.
ब्लॅक नको, झुमकट वाटतं.
दोरा आहे का त्याला?
ये तो कपड़े का दूसरा रहता है ना, सब सिलाई करते हैं ना सब.
हे आपल्याला घ्यायचं
आहे ना
हे बघ.
कशावर पण आहे.
ये सब पे जाएगा, ब्लू कलर सब पे मैचिंग करता है ना भाई.
हम्म सब पे जाएगा ना? इसके ऊपर अच्छा लगेगा.
हम्म जाएगा ना, कुछ सब तो जाएगा. तो घर में और भी तो पैंट रहेगा, उसमें पहन सकता है बच्चे लोग.
हां, ती आहे दुसरी पॅन्ट आहे, त्याच्या घालू
हाँ, वो तो
हम्म
शकतो.
इस पे अच्छा लगेगा वही बताओ, क्योंकि वो स्कूल में पहन के जाना.
विचार ही येणार, ही येणार, ही येणार, ही
इसके तो ये जाएगा, अच्छा जाएगा.
ये कैसा?
ते कसं रे?
वो लगा रहेगा सब इसमें भी.
काय करतो तू? आपण शॉपिंग कोणासाठी करायला आलो मग तू काय करतोय?
माझ्यासाठी.
ठीक है,
नहीं, पैंट दूसरा कलर दिखा, डर लग रहा है मेरे को. दूसरा कलर में दिखा, अच्छा थोड़ा फैन
हाँ, ढल लगा.
ब्लू कलर है मेरा भाई, डल कलर नहीं है इसमें. तो ब्लैक है, ग्रीन है, इसमें चार कलर आएगा भाई.
नहीं, मेरे को डर लग रहा है यार.
डल कलर नहीं, उसका कलर ही ऐसा ही है.
हा, हे पण जरा चांगलं आहे.
और क्वालिटी नहीं है.
कॉल कार्गो में लेकिन प्लेन में एक नहीं, प्लेन में है क्या?
क्वालिटी में प्लेन है, बाकी जीन्स का कार्गो आएगा. जीन्स वाला कार्गो चाहिए,
देखो जीन्स वाला कार्गो दिखा कौन सा.
जीन्स कार्गो आएगा, बैग जीन्स.
ये बैगी बैगी
अशी बेल्ट वाली नकोच होणार नाही.
ये देखो, कलर अच्छा है, डल कलर नहीं, वो कलर ही वैसा है, डल थोड़े डल थोड़े बोलेगा।
बघा, हे आम्ही सिलेक्ट केलंय,
क्या प्राइस है?
हे आम्ही सिलेक्ट केलंय.
ये साढ़े छः सौ रुपये का।
तर आता शूटिंग मी काढते.
ऐसा सब मिला के बताओ
तर हे बघा, हे सगळं आणि हे पॅन्ट आम्ही सिलेक्ट केली आहे.
ये साढ़े चार सौ का है, चार सौ पंद्रह का है, तीन सौ अस्सी का पड़ेगा, साढ़े तीन सौ का पड़ेगा और साढ़े पाँच सौ।
हे सगळं सिलेक्ट केले आम्ही. तर हे बघा, आता हे बघतेच इथे.
कितना
तर
हे साडेपाचशे का?
हम्म
हे बघा, हे दुकान आहे.
क्या बोल रहे हैं? तो पहनने का
इकडनंच मी दररोज घेतो, चांगलं असतं इकडचं.
तेरह सौ अस्सी रुपये।
कितना होता है?
तेराशे.
हम्म
इधर से इकडनं मी दररोज घेतो. तरी बघूया, आता मी तुम्हाला दाखवतो चेंज करून की कशी दिसत आहेत. तर चला.
फिफ्टी, साढ़े पाँच और चार साढ़े नौ.
तर ये साकीनाका में महावीर करके शॉप है.
नहीं नहीं नाइन फिफ्टी बोला, साढ़े पाँच और चार साढ़े नौ पूछो ना.
अ, ये उनके ओनर है, उनका नाम काय है? राहुल. राहुल करके.
हाँ, चार सौ साढ़े पाँच सौ कितना हुआ?
तर तुम्ही इकडे कधी आलात तर त्यांच्याकडे शॉप नक्की शॉपिंग करा आणि रिजनेबल रेटनी शॉपिंग कर चाल चालते होते यांच्याकडे.
जोड़ो
मी दरवर्षी शॉपिंग करतो यांच्याकडे, बड्डेची, दिवाळीची, तर नक्की करा.
देना तुमको खाना
चला, thank you.
हा ॲड्रेस दाखव.
दुकान दाखवतो, एक दाखवतो.
मी काढली त्याची शूटिंग,
हम्म. हे दुकान आहे महावीर कलेक्शनचं, ते रिजनेबल रेटमध्ये भेटतात.
मी काढली,
अं, आम्ही कपडे घेऊन झाले आहेत इकडे. तर काय बोलतो?
मी काढली. किती?
तर अं, मेघा आता चाप घेते, बघते, तिला पसंत नाही पडले, चालली आहे पुढे. आम्ही आता जरा साकीनाका मार्केट फिरतोय.
चला, तर त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर जेवायला जायचंय स्वागतला. चला.
काय घेते? चाप.
हा
तर मित्रांनो बघा, मेघा चाप घेते, सर्च करते. हे मार्केट आहे, हे साकीनाका स्टेशनच्या अगदी मागे मागेच आहे सगळं मार्केट, भाजी मार्केट. इकडे रिजनेबल दरात सगळं मिळतं. रिद्धिश, तू पण चाप घेतोय?
नाही,
<laughs> रिद्धिशची आमची शॉपिंग झालेली आहे. रिद्धिश खुश आहे बघा.
मी भरपूर खुश आहे, मला ॲनिमे स्टाईल भेटलं.
मेघाने माझा चाप लावला इकडे पोटाला.
मी भरपूर खुश आहे, मला ॲनिमे स्टाईलच भेटले कपडे.
काय हा
ॲनिमे स्टाईल कपडे भेटले, मम्मी खूप खुश आहे.
हां त्याच्या मनपसंतचे कपडे तिला ॲनिमेसाठी टी शर्ट मिळाली आहे, ते तुम्हाला आम्ही दाखवू घातल्यावर बड्डे दिवशी. झालं का? ए झालं का?
हां हां
इथे जस्ट त्यांच्या मागे बाईक लावली आहे.
नको नको नको. तर तुम्हाला नंतर बघतो इथे चाप घेऊन झाल्यावर. झाला फायनल?
तर हा बघा मी हा वाला
तर फायनल झालं. तर मित्रांनो, मी आता आम्ही आलेलो आहे हॉटेल स्वागतला. हे बघा हॉटेल स्वागतला. हे अगदी साकीनाका मेट्रो स्टेशनच्या बाजूलाच आहे. हे साकीनाका मेट्रो स्टेशन आहे. आम्ही हॉटेल स्वागतला आलेलो आहोत. तर मेघानी आता वरती चाललेली आहे, तर आम्ही जातोय आतमध्ये. तर चला, तर हे हॉटेल आहे. तर आम्ही आता वरती बसणार आहे. तर चला भेटू बसल्यावर स्ट्रीटवर. तर मित्रांनो, आम्ही स्वागत हॉटेलला आलेलो आहे. हे स्वागत हॉटेलचं मेनू कार्ड आहे. हे बघा, याच्यावर ॲड्रेस दिलेला आहे कुठे आहे ते. हे याचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे. इकडे खूप चांगलं जेवण भेटतं. आम्ही पहिल्यापासून इकडे जेवत आलो आहे.
आणि ॲड्रेस पण इथे, ॲड्रेस पण आहे, ॲड्रेस पण इथे आहे बघा.
काय बोलतो? हां, ॲड्रेस दिलेला आहे याच्यावर. ते मेनू कार्ड आहे. तर आम्ही आता काय स्टार्टर मागवणार आहे, मागवले की तुम्हाला सांगतो. आम्ही आता स्टार्टरची वाट बघतोय. स्टार्टर आले की तुम्हाला दाखवू. हे बघा, रिद्धिश खूप खुश आहे. रिद्धिशला ॲक्च्युली स्टार्टर खायचं होतं, इकडचं जेवायचं होतं, पण स्पेशली तो आला आहे. तर हे चिकन क्रिस्पी आलेलं आहे. हे बघा, त्यावेळेस आम्ही दर टायमाला येतो जे हॉटेलला, ते आम्ही हे नक्की खातो. आणि चिकन क्रिस्पी खूप छान लागतं. एकदम मस्त असं शिजलेलं आहे चिकन. हे बघा, टेस्टी पण आहे भरपूर.
रिद्धिश,
मस्त आहे. हम्म मस्त आहे.
आवडलं तुला?
एक नंबर. मित्रांनो, आता लॉलीपॉपसुद्धा आलेले आहे ते असं मस्त गरम गरम आहे. हे बघा. तर आम्ही दोन स्टार्टर मागवलेले, चिकन क्रिस्पी आणि चिकन लॉलीपॉप. तर चिकन क्रिस्पी खाऊन झाले, आता चिकन लॉलीपॉप आलेला आहे. आहे का गरम? टेस्टी आहे. रिद्धिश, कसा आहे लॉलीपॉप?
चांगलं आहे.
मस्त ना? तर आता लॉलीपॉप मी खातो आणि तुम्हाला नंतर दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही बटर चिकननी रोटी आणि नान मागवली आहे मेन कोर्समध्ये. ते आलेले आहे आता. आता आम्ही खाऊन जाऊ, तुम्हाला दाखवू.
तर बटर नान आणि रोटी रिद्धिशनी नान घेतलेली आहे.
तर
कशी आहे रिद्धिश? टेस्टी आहे?
गरम आहे.
गरम आहे.
हम्म.
टेस्ट कशी आहे?
चांगले आहे.
मस्त टेस्ट आहे.
आम्ही इथे येतो, आम्ही नेहमी खातो.
हम्म. तर आम्ही इकडे
तर त्याची सर्वात बेस्ट असते, सर्वात बेस्ट असते इकडची. पण आम्ही केव्हा पण येतो, बटर चिकन आणि नान मागवतोच.
तर खूप टेस्टी असतं इकडचं. हे बघा, मी पण घेतलं आहे, मी तुम्हाला खाऊन जरा दाखवतो.
फायनली जेवण झालेलं आहे. तर आम्ही आता घरी चाललेलो आहे. तर
खूप मजा आली आणि चांगलं होतं इकडचं जेवण. तर चला अ, घरी भेटू डायरेक्ट किंवा मेट्रोमध्ये किंवा ट्रेनमध्ये पण भेटू. तर चला बाय.
हां, तर हे आम हे हॉटेल स्वागतमध्ये पहिल्यापासून असतात, त्यांना आम्ही लॉकडाऊनपासून बघत आलो आहे. तुमचं नाव?
कल्याण सिंग.
कल्याण सिंग. तर हे तुम्ही कधी हॉटेलमध्ये आलात तर तुम्हाला हे ए सीच्या हॉवरती ए सी जिकडे असतो त्या हॉलला तेच असतात मोस्टली. तुम्ही या, सर्व्हिस पण खूप चांगली असते. तर चला, thank you.
मित्रांनो, आम्ही आता झोप घरी आल्यावर आम्ही आईस्क्रीम आणलं आहे.
घरी आलो.
रिद मेघाला बटरस्कॉच आईस्क्रीम, रिद्धिशला चॉकलेट आणि मला हे कपातलं, हे मला कपातलं खूप आवडतं.
कॉर्नेटो,
तर आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहोत. तर चला.
let's go.
काल मला व्हिडिओचा एंड करता आला नाही. आम्ही आईस्क्रीम खाल्लो, आम्हाला खूप झोप आली, थकलेलो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओचा एंड करता नाही आला. रिद्धिश पण झोपायला आलेला, झोपला तो पण. तर आमचा काल शॉपिंगचा व्हिडिओ, कालचा शॉपिंगचा तुम्हाला कसा वाटला? आम्ही रिद्धिशच्या बर्थडेची शॉपिंग केली, रिद्धिशला कपडे घेतले आणि हॉटेल स्वागतला गेलेलो. तर तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि हॉटेल स्वागतला म्हणजे तुम्ही साकीनाक्याला गेल्यावर एकदम साकीनाक्या स्टेशनच्या बाहेरच ते हॉटेल आहे, बाजूलाच एकदम मेट्रो स्टेशनच्या बाजूला. तर हे तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आमचे डिशेस कशा वाटले त्या. आम्ही स्वागतला गेल्यावर ॲक्च्युली तेच खातो, त्यामुळे ते खूप आव आवडतं. परत रिद्धिशचे कपडे ची शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा, ते दुकान पण. आणि हां, तुम्ही साकीनाक्याला गेलात त्या दुकानात नक्की शॉपिंग करा लहान मुलांची, आणि का खूप चांगले कपडे असतात तिकडे. आम्ही पहिल्यापासून त्याचे कपडे घेतो आहे रिद्धिशच्या जे बड्डेचे, दिवाळीचे, तर खूप चांगले असतात. महावीर कलेक्शन म्हणून दुकानाचं नाव आहे, तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर नक्की त्याच्या शॉपिंग करा. खूप छा चांगला म्हणजे डिस्काउंटसुद्धा देतात त्या कपड्यांवर, म्हणजे कपडे घेतले की. तर आमच्या व्हिडिओला असाच प्रतिसाद देत जा, आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमचा तुम्ही हा व्हिडिओ बघितलात दादरचा, आपण दादर सगुनचा, त्याला पण चांगलाच तुम्ही हे दिला आहे, रिस्पॉन्स दिला आहे. तसं आमचा प्रत्येक व्हिडिओ रिस्पॉन्स देत राहा आम्हाला, आमचे त्याच्यामुळे वॉच टाईम वाढेल.
मोस्टली. तर नक्की आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. गणपती बाप्पा मोरया.